हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma आपल्या चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. अशा पद्धतीने टी व्हीला कवर लावल्यामुळे आपले तीन फायदे होतात. त्यातला पहिला फायदा म्हणजे आपली टी व्ही दिसायला छान दिसते. दुसरा फायदा म्हणजे ती धुळीपासून वाचते आणि तिसरा फायदा म्हणजे लहान मुले टी व्ही जास्त बघतात, तर अशा पद्धतीने कवर केल्यामुळे त्यांचं प्रमाण थोडंफार कमी होईल. तर तुम्हाला सुद्धा असा कवर बनवायचा असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि हो, तुमच्या टी व्हीच्या साईजनुसार आपण किती मेजरमेंट एक्स्ट्रा घ्यायचे हेही या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण हा टी व्ही कवर उशीच्या कवरपासून बनवत आहोत. हे बघा, माझ्याकडे उशीचे कवर तसेच बरेच दिवस पडून होते, त्यामुळे मी त्याचा अशा पद्धतीने वापर करणार आहे. तर मी हे उशीचे कवर पूर्ण उसवून घेत आहे आणि त्याची लांब अशी पट्टी तयार करत आहे. माझ्याकडे दोन उशीचे कवर होते, त्यामुळे दोन पट्ट्या तयार झालेल्या आहेत. आपली टी व्ही ही अडतीस इंच आहे, तर आपण त्यामध्ये दोन इंच एक्स्ट्रा घेऊन चाळीस इंच घेतलेला आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या टी व्हीच्या रुंदीप्रमाणे दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आपली टी व्ही बावीस इंचाची आहे आणि आपलं हे कापड एकोणीस इंचचं आहे, त्यामुळे आपल्याला या कापडावरती जोड द्यावा लागणार आहे. तर आपण पाच इंचाचा एक्स्ट्राचा जोड या कापडाला देणार आहोत, म्हणजे आपण उंचीमध्ये तीन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या टी व्हीच्या उंचीपेक्षा तीन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. जर तुमचं अखंड कापड असेल तर तुम्ही फक्त दोन इंचच एक्स्ट्रा घेतला तरी चालेल. आणि तुम्हाला जर फ्रील पाहिजे असतील तर तुम्ही रुंदीला अजून एक्स्ट्रा वाढवलं तरी चालेल. म्हणजे जे आपण चाळीस इंच घेतलेलं आहे ते तुम्ही साठ इंच घ्यायचं आहे. तुमचं जर कापड एक्स्ट्रा असेल आणि तुम्हाला फ्रीलसुद्धा नको असेल तर तुम्हाला फक्त उंचीमध्ये दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला जोड वगैरे द्यावा लागणार नाही. टी व्हीला लावण्यासाठी आपल्याला एक लांब पट्टी लागणार आहे, तर आपण हे शिल्लक राहिलेल्या कापडाचीच लांब पट्टी तयार करणार आहोत. तर आपण हे कापड उंचीला पाच इंच घेतलेलं आहे आणि रुंदीला हे किती होतं हे मी नंतर पट्टी जोडून झाल्यानंतर तुम्हाला सांगते की हे रुंदीला आपलं किती झालेलं आहे ते. आणि तुमच्या टी व्हीनुसार तुम्हाला किती एक्स्ट्रा घ्यावं लागेल हेही मी तुम्हाला नंतर सांगते. आता आपली कटिंग झालेली आहे, आता आपण स्टिचिंग कसं करायचं हे बघूयात. आपण जो टी व्हीसाठी पडदा कट केलेला होता तो पडदा जोडून घेतलेला आहे आणि त्यावरती दाब शिलाईसुद्धा दिलेली आहे. दाब शिलाई दिल्यामुळे आपला जोड आहे हे पटकन कळून सुद्धा येत नाही. आता आपण या पडद्याला डबल फोल्ड करून तिन्ही साईडून शिलाई मारून घ्यायची आहे. फक्त आपण एकाच बाजूला शिलाई मारायची नाही, बाकी आपण तिन्ही साईडला डबल फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. आणि आपण टी व्हीला इलॅस्टिक लावण्यासाठी छोटे छोटे पट्टे कट केलेले होते, ते पट्टे अशा पद्धतीने जोडून घेतलेले आहेत आणि त्यावरती सुद्धा दाब शिलाई मारलेली आहे. आता आपण इलॅस्टिक करण्यासाठी ह्याची एक साईड फोल्ड करायची आहे. तर फोल्ड करताना तुम्ही अगोदर सिंगल फोल्ड करून नंतर डबल फोल्ड करू शकता किंवा डायरेक्ट डबल फोल्ड केलं तरी चालेल. मी डायरेक्ट डबल फोल्डच करणार आहे.
आणि डबल फोल्ड करताना मध्ये आपली इलॅस्टिक जाईल एवढं अंतर सोडून डबल फोल्ड करायचं आहे. हा टी व्ही कव्हर थोडासा युनिक आहे. तुम्ही असा टी व्ही कव्हर या अगोदर कधीच बघितला नसेल. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये असंच काही ना काही नवीन देण्याचा प्रयत्न करत असते. तसंच हा टी व्ही कव्हरसुद्धा युनिकच आहे आणि खूप सोपंसुद्धा आहे. शिलाई रिलेटेड मार्केटमध्ये एखादा नवीन प्रकार आला तर तो सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. तसेच तो पॅटर्न बनवताना तुमच्याकडून काय चूक होऊ शकते, ते आपण कशा पद्धतीने टाळू शकतो, परफेक्ट फिनिशिंगमध्ये ती कशी शिवायची, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगत असते. तसेच परफेक्ट फिनिशिंगमध्ये डिझाईनचे ब्लाऊज कसे शिवायचे, त्याचे रेट कसे ठरवायचे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगत असते. तसेच तुम्हाला शिलाई रिलेटेड अजून कोणते व्हिडिओ पाहिजे असतील त्याप्रमाणे सुद्धा मी व्हिडिओ बनवत असते. त्यामुळे तुम्हाला जर स्टिचिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. ज्या ताई नवीन शिकणार आहेत त्यांना समजण्यासाठी मी पट्टी थोडीशी तुम्हाला फोल्ड करून दाखवलेली आहे, जेणेकरून त्यांनासुद्धा समजावं की आपण कशा पद्धतीने पट्टी फोल्ड करायची आहे. जशी आपण ही पट्टी फोल्ड केली सेम त्याच पद्धतीने आपण दुसरी साईडसुद्धा फोल्ड करून घ्यायची आहे. हे बघा, ही पट्टी आपली दोन्ही साईडून फोल्ड करून घेतलेली आहे. म्हणजे आता ही पट्टी आपली इलॅस्टिक घालण्यासाठी तयार आहे. आणि ही पट्टी मी डबल फोल्ड केलेली आहे. आणि आता ही तुम्हाला मोजून दाखवते की ही पट्टी आपली किती लांब आहे. ही पट्टी एकोणचाळीस इंच आलेली आहे आणि ही पट्टी आपण डबल फोल्ड केलेली आहे, त्यामुळे आपण एकोणचाळीस गुणिले चार करणार आहोत. म्हणजेच ही पट्टी आपली एकशे छप्पन्न इंच लांब आहे. आपली पूर्ण टी व्ही एकशे वीस इंच आहे आणि आपला तयार पट्टा एकशे छप्पन्न इंच आहे, म्हणजे आपण जवळजवळ चाळीस इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या टी व्हीपेक्षा चाळीस इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आता आपण इलॅस्टिक किती घ्यायची हे बघूयात. तर हे इलॅस्टिक मी डबल फोल्ड केलेले आहे. तर डबल फोल्डमध्ये ही शंभर इंच येत आहे. मी तुम्हाला मीटरमध्ये सुद्धा मोजून दाखवते की आपल्याला किती मीटर इलॅस्टिक लागेल. आपलं हे इलॅस्टिक एकशे पस्तीस सेमी आहे. हे एका साईडचे इलॅस्टिक एकशे पस्तीस आहे, तर दोन्ही साईडचं मिळून आपलं दोनशे सत्तर होतं आहे. म्हणजे आपल्याला जवळजवळ पावणे तीन मीटर इलॅस्टिक लागणार आहे. ही एका साईडची आपली इलॅस्टिक आहे. सेम ह्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडची सुद्धा लागणार आहे. म्हणजे आपण दोनशे सत्तर सेमीच्या दोन इलॅस्टिक घेतलेले आहेत आणि आपण हे इलॅस्टिक थोडंसं एक्स्ट्राच घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला कमी पडायला नको. एक्स्ट्रा झालं तरी ते आपण नंतर कट करू शकतो. आता आपण मगाशी इलॅस्टिक घालण्यासाठी जी पट्टी तयार केली होती त्या पट्टीमध्ये इलॅस्टिक घालायचं आहे. आपण दोन्ही साईडला एक एक इलॅस्टिक घालायचं आहे. दोन्ही साईडला इलॅस्टिक घालून झाल्यानंतर आपण इलॅस्टिकला पिन लावायची आहे, म्हणजे आपली इलॅस्टिक आतमध्ये जायला नको. आणि पिन लावून झाल्यानंतर आपण टी व्हीला इलॅस्टिक लावून बघायचे आहे की आपल्याला किती इलॅस्टिक लागणार आहे आणि आपली इलॅस्टिक किती एक्स्ट्रा आहे. तसेच इलॅस्टिकची पट्टी आपण टी व्हीला लावल्यानंतर टी व्हीच्या वरच्या साईडला आपण इलॅस्टिकवरती मार्किंग करायची आहे, म्हणजेच आपल्याला पडदा लावण्यासाठी अंदाज येईल.
हे बघा, अशा पद्धतीने आपण टी व्हीला इलॅस्टिक लावून आपल्याला टी व्हीसाठी किती इलॅस्टिक लागेल हे मोजून बघितलेलं आहे. तर आपलं एवढं इलॅस्टिक शिल्लक राहत आहे. हे किती शिल्लक राहते हेही मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की आपल्याला टोटल किती इलॅस्टिक लागलेलं आहे. तर आपलं एक इलॅस्टिक एकोणतीस इंच शिल्लक आहे आणि एक इलॅस्टिक आपलं एकतीस इंच शिल्लक आहे. आपल्या पाठीमागच्या साईडला इलॅस्टिक थोडं कमी लागलेलं आहे. आणि हे बघा, आपण इलॅस्टिकच्या पट्टीवरती दोन ठिकाणी मार्किंग करून घेतलेले आहे. त्याच मार्किंगवरती आपल्याला आता पडदा लावायचा आहे. मी टी व्हीच्या पूर्ण रुंदीपेक्षा दहा इंच इलॅस्टिक कमी घेतलं होतं आणि आपलं आता तीस इंच इलॅस्टिक शिल्लक राहिलेलं आहे. म्हणजेच आपल्याला टोटल टी व्हीच्या रुंदीपेक्षा चाळीस इंच इलॅस्टिक कमी लागलेलं आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या टी व्हीच्या रुंदीपेक्षा चाळीस इंच कमी घेण्याऐवजी तीस इंच कमी घेऊन बघितलं तरी चालेल, कमी पडायला नको. जास्त झालं तर ते आपण नंतर कट करू शकतो. कमी पडलं तर नंतर जोड लावण्यापेक्षा थोडंसं अगोदर एक्स्ट्राच घेतलं तरी चालेल. आता आपण एक्स्ट्राच इलॅस्टिक कट करून इलॅस्टिकची पट्टी एकमेकांना जोडून घेतलेली आहे. नंतर आपण त्याच्यावरती दाब शिलाईसुद्धा द्यायची आहे. आता आपलं इलॅस्टिक जोडून त्याच्यावरती दाब शिलाई मारूनसुद्धा तयार आहे. आता आपण ह्याच्यावरती पडदा लावायचा आहे. तर आपण जी मागाशी मार्किंग केलेली होती त्या मार्किंगवरती अशा पद्धतीने पडदा ठेवायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. इलॅस्टिकला पडदा लावताना आपण पडद्याची एक साईड फोल्ड करून पडदा लावायचा आहे, म्हणजे आपली फिनिशिंगसुद्धा छान येईल. आणि हा पडदा आपण कसा लावला हे सुद्धा मी तुम्हाला जवळून दाखवत आहे. ज्यांना शिलाई काम जास्त येत नाही, ज्या नवीन आहेत त्यांना सुद्धा समजावं की आपण कशा पद्धतीने हे केलेलं आहे. त्यासाठी मी हे अगदी तुम्हाला जवळून दाखवत आहे आणि अगदी डिटेलमध्ये सांगत आहे. I hope तुम्हाला समजलं असेल हे कशा पद्धतीने आपण केलेलं आहे ते, आणि तुमच्या टी व्हीनुसार कसं मेजरमेंट घ्यायचं हे सुद्धा तुम्हाला समजलं असेल. जरी तुम्हाला काही डाऊट असेल, काही समजलं नसेल तर प्लीज मला कमेंट करा. लहान मुलं खूप टी व्ही बघतात, नको म्हटलं तरी ऐकत नाहीत. त्यामुळे तुम्ही टी व्हीला अशा पद्धतीचा कवर लावा जेणेकरून लहान मुलांना टी व्हीचा कवर ओपन करता येणार नाही. ज्यावेळी टी व्ही बघायची असेल त्यावेळी फक्त पडदा वरती करायचा आहे, मग आपली टी व्ही चालू होईल. म्हणजे आपल्याला जास्त झंझट करायची अजिबात गरज नाही. त्यामुळे तुमच्या घरीसुद्धा लहान मुलं जास्त टी व्ही बघत असतील तर अशा पद्धतीने कवर नक्की ट्राय करा, नक्कीच फरक पडेल. आपला इलॅस्टिकला पडदा लावून झालेला आहे. पडदा लावून झाल्यानंतर खालच्या साईडून हे आपल्या अशा पद्धतीने दिसेल. आता आपला हा कवर शिवून तयार आहे. आता आपण हा कवर टी व्हीला लावून बघूयात कसा दिसतोय, बरोबर झाला आहे की नाही हे सगळं आपण चेक करूयात. तर आता हा आपला कवर दिसायला सुद्धा छान दिसतोय. तर तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.